ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लावू देणार नाही असं आश्वासन देत सरकारच्या शिष्टमंडळाने ओबीसी नेते Laxman Hake यांचं आंदोलन मागे घेतलेलं आहे. ओबीसी नेत्यांच्या आंदोलनाच्या माघारीनंतर आता manoj jarange patil यांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेतलेली आहे. कितीही ओबीसी नेते माझ्या विरोधात एकत्र आले तरी सुद्धा हा पट्ट्या त्यांच्यासमोर उभा आहे अशी काहीशी थेट भूमिका manoj jarange patil यांनी घेतलेली आहे. परंतु सरकारच्या या निर्णयानंतर manoj jarange patil यांच्या आंदोलनाच्या वेळी सगळे सोयरे या शब्दावरती मोठी चर्चा झालेली होती, सरसगट या शब्दावर सुद्धा चर्चा झालेली होती, त्याच्यावर वाद पेटल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि त्यावेळी ज्या लोकांच्या कुणबी नोंदी सापडल्या, काही लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली, या सगळ्या प्रकरणाचं आता काय होणार हा प्रश्न सातत्याने उपस्थित होत होता. कारण सरकारने ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागू देणार नाही अशी थेट भूमिका घेतल्यामुळं हे प्रश्न सातत्याने उपस्थित होत होते. परंतु आता prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीने काही आरक्षण हक्क परिषद घेतली आणि त्यामध्ये काही ठराव मंजूर करण्यात आलेले आहे आणि त्या ठरावामध्ये Prakash आंबेडकरांनी मराठा कुणबींचे जे नोंदी सापडलेले आहेत आणि त्यांना जे जात प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे ते जात प्रमाणपत्र रद्द करण्याची मागणी केलेली आहे. त्याचबरोबर जो सगळे सोयऱ्यावरती सरकारने अध्यादेश काढलेला होता तो अध्यादेश आता सरकारने रद्द करावा आणि त्याचबरोबर जे समाजात द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जे घटक सक्रिय झालेले आहेत असा सुद्धा उल्लेख prakash ambedkar यांनी त्यांच्या आरक्षण हक्क परिषदेमध्ये जो ठराव झाला त्या ठरावामध्ये केलेला आहे. आता वंचितने एक पत्र सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल केलेलं आहे आणि त्यामध्ये शाहूंनी आरक्षण दिलं, वंचित करेल त्याचं रक्षण अशा आशयाखाली शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने एक पोस्टर जे व्हायरल केलं त्यामध्ये त्यांचा एक फोटो सुद्धा आहे, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या तीन महापुरुषांच्या फोटोखाली आणि ते आशय असं व्हायरल करण्यात आलेलं आहे. आणि दुसऱ्या एका पोस्टरमध्ये जी वंचित बहुजन आघाडीने आरक्षण हक्क परिषदेची भूमिका घेतली, जे तीन ठराव त्यामध्ये आणले, त्या ठरावातल्या प्रामुख्याने काही ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्यासुद्धा समोर आणलेल्या आहे. त्या ठरावात ते काय म्हणतायत की शासकीय यंत्रणेकडून मिळालेले जात प्रमाणपत्र हे एक अधिकृत महत्त्वाचा दस्तावेज आहे. त्यामध्ये रक्ताच्या नातेवाईकांची वडील, भाऊ, बहीण, काका, आत्या जात प्रमाणपत्र हे आवश्यक पुरावा असतो. या अतिशय महत्त्वपूर्ण मानलेल्या पुराव्याला बगल देण्याचं काम सगळे सोयरे म्हणजेच रक्ताचे नातेवाईक नसलेल्यांना जात प्रमाणपत्र देण्याच्या अध्यादेशाद्वारे केलेले आहे. आरक्षण कायदा व नियमावलीमध्ये चुकीची ढवळाढवळ करण्याची मनमानी सरकार करत आहे. अशा प्रकारे संविधानाची आरक्षण नीती आणि आरक्षणामागील सामाजिक भूमिकेशी द्रोह करण्याचा अपराध सरकार व आरक्षण विरोधक करतायत. त्यामुळं समाजातील सामाजिक सौहार्द व बंधुभावाला तडे जात आहेत. जाती समूहात भांडणे लावण्याचे षडयंत्र आहे. वंचित बहुजन आघाडी सगळे सोयऱ्याचा अध्यादेश रद्द करण्यात यावा अशी मागणी या ठरावाद्वारे करत आहे. छत्रपती संभाजीनगर आणि कोल्हापूर या दोन शहरांमध्ये वंचित बहुजन आघाडीकडून जे फलक आहेत ते झळकावण्यात आलेले आहे. जे आरक्षणाची जी हक्क परिषद जी घेतलेली होती वंचितने, त्याचा जो ठरावाचा सारांश आहे तो सुद्धा पोस्टरमध्ये लावण्यात आला नाही. आता त्याच्यामुळं manoj jarange patil यांच्या आंदोलनाला, परिणामी मराठा आरक्षणाला आणि मराठा आंदोलनाला या सगळ्या गोष्टीमुळे प्रकाश आंबेडकरांनी विरोध केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. Laxman Hake एकीकडे वेगळी भूमिका घेत आहेत, manoj jarange patil एकीकडे वेगळी भूमिका घेत आहेत आणि आता prakash ambedkar विधानसभा निवडणुकीपूर्वी Laxman Hake यांना भेटून आल्यानंतर manoj jarange patil यांच्या विरोधात थेट भूमिका घेत आहेत. आता वंचित बहुजन आघाडीने जी आरक्षण हक्क परिषद घेतली त्याच्यामध्ये जे महत्त्वाचे 3 ठराव आहेत आणि त्या ठरावामध्ये prakash ambedkar यांच्याकडून काय सांगण्यात आलंय हे आपण पाहणार आहोत. पहिला जो ठराव होता त्याच्यामध्ये कुणबी जात प्रमाणपत्र रद्द करावीत. महाराष्ट्रामध्ये manoj jarange patil यांनी मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातून घेण्याची जी मागणी केलेली होती, त्याच्यानंतर शासन स्तरावरती कुणबी नोंदणी शोधण्याचे काम सुरू करण्यात आले आणि त्यातून मराठा समाजातील काही लोकांना कुणबी जात प्रमाणपत्र ही जारी करण्यात आलेली होती, त्यांना ती देण्यात आलेली होती. आणि याचवर वंचितच्या ठरावामध्ये काय सांगण्यात आलं की आरक्षण हा सामाजिक विषमता नष्ट करण्यासाठी भारतीय संविधानाने दिलेला गंभीर सामाजिक कृती कार्यक्रम आहे, त्याची अंमलबजावणी काटेकोरपणे दिलेल्या कायद्यानुसार नियमानुसार झाली पाहिजे. परंतु गेल्या एका वर्षापासून गरीब मराठ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येत आहेत, जे कायद्याच्या कसोटीवर टिकणारे नाही. हे सगळं सत्तेचा दुरुपयोग करून ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळवून देण्याचा प्रयत्न आहे. ओबीसींच्यासाठी वेगळे ताट राहील असं तोंडी आश्वासन असताना ओबीसी कोट्यातून डल्ला मारण्याचा आडमार्ग शोधण्यात आलाय. त्यामुळे ओबीसी वर्गात अस्वस्थता व असुरक्षितता निर्माण झालेली आहे. सरकारचं हे वर्तन बेजबाबदार व पक्षपाताचे आहे, दडपशाहीचे व दादागिरीचे आहे. अशा प्रकारे गरीब मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्याचे ताबडतोब थांबण्यात आला पाहिजे. गेल्या एका वर्षात दिलेली कुणबी जात प्रमाणपत्र रद्द करण्यात यावी अशी मागणी या ठरावाद्वारे करण्यात येत आहे. आता ही मागणी कोणी केली होती तर manoj jarange पाटलांनी केली होती. आणि कुणबी जात प्रमाणपत्र च्या नोंदी शोधण्याचा आदेश कोणी दिला होता तर सरकारने दिलेला होता. आणि त्याच्यानंतर ज्या लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात आली त्याच लोकांच्या त्या नोंदींच्या आधारावरती सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्याची मागणी manoj jarange पाटलांनी केली होती. पण आता हा ओबीसी आरक्षणावरती डल्ला मारण्याचा प्रयत्न आहे असं सुद्धा प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर दादागिरी आणि दडपशाही, त्याचबरोबर बेजबाबदारपणाने सरकार पक्षपातीपणाने वागतंय असा सुद्धा आरोप हा वंचितकडून करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जी दुसरी महत्त्वाची बातमी, जो ठराव प्रकाश आंबेडकरांच्या आरक्षण हक्क परिषदेमध्ये घेण्यात आला तो होता सगळे सोयऱ्याचा अध्यादेश रद्द करावा. ज्यावेळेस manoj jarange patil यांनी सगळे सोयऱ्याच्या या अटीसाठी हट्ट घेतला होता, प्रखर भूमिका घेतलेली होती, त्यावेळेस सरकारचं जे शिष्टमंडळ गेलं होतं त्यामध्ये गिरीश महाजन सुद्धा होते आणि त्यावेळेस सरकारने एक अध्यादेश काढलेला होता ज्यावेळेस manoj jarange patil हे वाशीमध्ये सुद्धा होते आणि त्या अध्यादेशामध्ये सगळे सोयऱ्याचा अध्यादेश, सगळे सोयऱ्यांना सुद्धा याचा लाभ देण्यात येईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. अर्थात सरकारने त्यावेळेस सगळे सोयऱ्याचा अर्थ हा वडिलांकडील नात्यांकडून लावलेला होता आणि manoj jarange patil हे आईकडील नातेवाईकांकडून लावत होते. प्रामुख्याने आपण जर बघितलं तर कुणबी प्रमाणपत्र आणि सगळे सोयऱ्याचा अध्यादेश या दोन महत्त्वाच्या गोष्टींवरती prakash ambedkar थेट भूमिका घेतलेली आहे. आणि पुढे या दोन गोष्टीनंतर prakash ambedkar थेट manoj jarange patil यांच्यावरती आरोप करतायत. त्यामध्ये ते काय म्हणतायत की आरक्षणामुळे सवर्ण समाजावर नोकरी आणि शिक्षणात अन्याय होत असल्याची बतावणी करून समाजात जातीय तेढ वाढवणारे, सामाजिक अस्वस्थता निर्माण करणारे काही घटक सक्रिय असल्याचं दिसून येतं. अशा पद्धतीची तेढ निर्माण होऊ नये यासाठी नोकरी आणि शिक्षणातील जागांची उपलब्धता वाढवण्यात यावी अशी मागणी या ठरावाद्वारे करण्यात येत आहे. आता प्रामुख्याने आपण जर पहिल्या दोन ओळी बघितल्या त्यामध्ये सवर्ण समाजावर नोकरी आणि शिक्षणात अन्याय होत असल्याची बतावणी करून सामाजिक तेढ वाढवणारे, सामाजिक अस्वस्थता निर्माण करणारे, म्हणजेच काही आंदोलनामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होत आहे असं prakash ambedkar यांचं म्हणणं आहे. अर्थात आता या ठरावामध्ये, या मागणीमध्ये prakash ambedkar यांनी manoj jarange patil यांचं नाव घेतलेलं नसलं तरी सुद्धा प्रामुख्याने आपण जर बघितलं तर prakash ambedkar यांचा रोख हा manoj jarange patil यांच्याकडे आहे. Laxman Hake यांचं आंदोलन, त्यानंतर manoj jarange यांची भूमिका आणि आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती prakash ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडीने जो ठराव घेतला त्या ठरावामध्ये ज्या महत्त्वाच्या तीन गोष्टी मराठा आंदोलनाबद्दल सांगण्यात आल्या, ज्या ठराव करण्यात आला, जी मागणी सरकारकडे करण्यात आली आहे, या सगळ्या प्रकरणांवर आता महाराष्ट्रामध्ये राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.